T C N news मध्ये आपले स्वागत आहे.
काल आपण घाटंजी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात भाजप, काँग्रेस आणि विदर्भ विकास आघाडीच्या बदलत्या राजकीय हालचालींचा सखोल आढावा घेतला आणि भाजपा तसेच काँग्रेस या दोन्ही पक्षांकडून सुरू असलेल्या उमेदवारीतील ढकलामढकली, गटबाजी, गेमबाजी आणि स्थानिक कार्यकर्त्यांची होत असलेली अवहेलना यामुळे दोन्ही पक्ष बॅकफुटवर जात आहेत आणि या सगळ्या गोंधळाचा स्पष्ट आणि मोठा फायदा विदर्भ विकास आघाडीला व त्यांच्या नेतृत्वातील ShaileshThakur यांना होतो आहे हे पाहिले. पण आज घाटंजी शहरात जी घटना घडली तिने तर भाजपाला अक्षरशः हलवून सोडले. कारण अनेक वर्ष निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या जुन्या जाणत्या भाजप कार्यकर्त्यांना डावलून दारूबंदी चळवळीच्या नावावर स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतलेल्या, महिलांची दिशाभूल करून आंदोलनाच्या नावाने प्रसिद्धी कमावलेल्या आणि वादग्रस्त इतिहास असलेल्या तथाकथित सामाजिक कार्यकर्त्याला भाजपाने थेट नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून पक्षात प्रवेश दिला. ज्या कृतीने संपूर्ण शहरातील भाजप कार्यकर्ते संतप्त झाले, निराश झाले.
भाजपाला आम्ही मते देणार नाही.
मात्र विजय वडेट्टीवार मंत्री महोदय साहेब यांचा हा पर्सनल इंटरेस्ट होता चंद्रपूर दारूबंदी उठवण्याच्या मागे. ते पहिलेपासून प्रयत्न करत होते. म्हणजे हे आघाडी सरकारचं अपयश आहे की नाही आहे? हे अपयश त्यांनी सांगितलं पाहिजे नव्हतं. मात्र वैयक्तिक त्यांचा इंटरेस्ट होता आणि आपले हितसंबंध जोपण्यासाठी जोपासण्यासाठी आपल्यातल्या जवळच्या लोकांना हे सगळं त्या संस्थेला देण्यासाठी त्यांचा हा खटाटोप चालू आहे. आणि या संदर्भात स्वामिनी संघटना सरकारचा जाहीर निषेध करत आहे. यांना दारू प्रचाराचे ब्रँड अँबॅसेडर महाराष्ट्र सरकारने केलं पाहिजे. याचा अर्थ काय? अजेंडा यांचा क्लिअर आहे, कुठल्याही परिस्थितीत दारूबंदी या चंद्रपूरची आणि गडचिरोलीची उठवायची.
अशी कशी होत नाही? अशी कशी होत नाही?
गजब टोपीबाज आदमी हो। करते कैसे हो ये सब?
म्हणजे हे आघाडी सरकारचं अपयश आहे की नाही आहे? हे अपयश त्यांनी सांगितलं पाहिजे नव्हतं.
साला नौटंकी, खड़ी खड़ी ड्रामा करता है।
मात्र वैयक्तिक त्यांचा इंटरेस्ट होता आणि आपले हितसंबंध जोपण्यासाठी जोपासण्यासाठी आपले.
चल बस बस, बहुत हो गया है, मैं मौसी जाके बात कर लूंगा।
आणि ज्या कार्यकर्त्यांनी भाजपाला घाटंजीमध्ये उभं केलं, संघाची धुरा सांभाळली, पक्षाची मुहूर्तमेढ रोवली, अशा आजीमाजी पदाधिकाऱ्यांनी आणि निवडणूक लढवणाऱ्या इच्छुकांनी आज मोठ्या प्रमाणात शिंदे गटात प्रवेश घेतला. ही घटना एवढी मोठी आहे की ती फक्त प्रवेश नसून भाजपाच्या पतनाची सुरुवात मानली जात आहे. कारण ज्यांना वर्षानुवर्ष पक्षाने आश्वासन दिले होते, एक हजार सदस्य नोंदणी करा, येत्या नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यात तुम्हाला स्थान देऊच, असे आश्वासने देऊनही जेव्हा टाईम आला तेव्हा बाहेरून आलेल्या वादग्रस्त व्यक्तींना उमेदवारी देण्यात आली आणि खऱ्या कार्यकर्त्यांचा अपमान करण्यात आला, तेव्हा भाजपाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी एकमुखाने म्हटले, हा पक्ष आता विचारधारेपासून, शिस्तीपासून आणि निष्ठेमधून भटकला आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नुकत्याच एका कार्यक्रमात जुन्या आणि नवीन कार्यकर्ते या विषयावर केलेले विधान मनात ठेवण्यासारखे आहे, जिथे त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की जुन्या कार्यकर्त्यांचा अपमान केला तर पक्षच कोसळतो.
का चांगला माणूस असतो, घर की मुर्गी दाल बराबर.
त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या का आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्याची आठवण लक्षात ठेवा.
हीच गोष्ट घाटंजीत प्रत्यक्षदृष्टात दिसली. भाजपाने गजानन ढवळे यांना डावलले आणि ढवळे यांनी तडकाफडकी भाजप शहराध्यक्षपदाचा राजीनामा देऊन थेट शिंदे गटात प्रवेश केला आणि जाहीर केले की मी आता शिवसेनेच्या धनुष्यबाणावर नगराध्यक्षपदाची निवडणूक लढणार. यामुळे शिंदे गट एकाएकी प्रचंड सक्रिय झाला आणि भाजपाच्या गोटात भीषण तणाव निर्माण झाला. ही केवळ व्यक्तीची हालचाल नाही, तर भाजपाच्या ज्येष्ठ, निष्ठावान, संघनिष्ठ काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे भाजप सोडला आणि शिंदे गटात प्रवेश घेतला. यामुळे भाजपाच्या उमेदवाराचा पराभव निश्चित मानला जात आहे, कारण पक्षाच्या आतूनच एवढा मोठा ढासळ होणे हे थेट निवडणुकीतील पराभवाचे लक्षण मानले जाते. त्यातच भाजपाच्या उमेदवाराचा इतिहास, दारूबंदी चळवळीच्या नावाने महिलांना एकत्र करून आंदोलनाचे ढोंग करणे, त्यातून आर्थिक फायदा घेणे, चळवळीच्या नावाने स्वतःचा प्रभाव तयार करणे हे लोकांच्या चर्चेत आधीच नकारात्मक होते. आणि आता तर भाजपानेच या वादग्रस्त व्यक्तीला नगराध्यक्ष पदावरून पुढे करण्याचा निर्णय घेतल्याने भाजपाला स्वतःच्या कार्यकर्त्यांमध्ये, मतदारांमध्ये आणि शहरवासियांमध्ये प्रचंड नाराजीला सामोरं जावं लागत आहे.
मी कुठल्याही पार्टीचा माणूस नाही, मी राजकीय व्यक्ती नाही, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मी एक साधा व्यक्ती आहे.
दुसरीकडे काँग्रेसची स्थितीही त्यापेक्षा चांगली नाही, कारण शहरातील काँग्रेस गटात प्रचंड फूट पडलेली आहे. दोन गट एकमेकांवर कुरघोडी करत आहेत आणि सर्वात मोठा वाद काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या अशिक्षित उमेदवारावरून झाला. या व्यक्तीच्या अशिक्षितपणामुळे पक्षात आधीच तणाव होता. अनेक कार्यकर्त्यांनी विरोध केला होता, वरिष्ठ नेत्यांकडे तक्रारी दिल्या होत्या, पण तरीही पक्षाने योग्य निर्णय घेण्यात दुर्लक्ष केले. परिणामतः काँग्रेसच्या एका युवा कार्यकर्त्याने आणि त्याच्या संपूर्ण टीमने आज स्पष्ट नाराजी जाहीर करत काँग्रेस सोडून शिंदे गटात प्रवेश केला. यामुळे काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या आकांक्षा जवळपास संपुष्टात आल्या आहेत, कारण फूट पडलेल्या पक्षाला निवडणुकीत एकत्रित ताकद दाखवता येत नाही. दरम्यान पांढरकवडा नगरपालिकेच्या मागील निवडणुकीत प्रहार पक्षाच्या नेतृत्वाखाली बहुमत मिळवणाऱ्या टीमच्या प्रमुखाला या भागाचे आमदाराने जाणीवपूर्वक डिवचले होते. विधानसभेच्या अधिवेशनात नाना घोटाळ्यांचे आरोप केले आणि आज त्याच आमदाराच्या नेतृत्वाखालील भाजपाचा घाटंजी शहरात नगरपालिका निवडणुकीत कसा पराभव करायचा, कशी बंडखोरी वाढवायची आणि कोणतेही साधन वापरून निवडणुकीचे वातावरण बिघडवायचे यासाठी पाठीमागून हालचाली हा टीम प्रमुख करीत आहेत, अशी चर्चा शहरभर आहे. या सर्व हालचालींचे एकच परिणाम स्पष्ट होत आहेत. भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षांचा पराभव जवळपास निश्चित झाला आहे आणि या संपूर्ण राजकीय गदारोळात, फुटीत, गटबाजीमध्ये, वादविवादात, ढकलामढकलीतून आणि वादग्रस्त उमेदवारीतून सर्वात मोठा राजकीय फायदा मिळतो आहे तो विदर्भ विकास आघाडीच्या नेतृत्वाला.
विशेषतः नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ShaileshThakur यांनी मागील कार्यकाळात जे विकास काम केले, रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, सार्वजनिक सुविधा, नागरिकांच्या समस्या तत्परतेने सोडवणे, प्रभागनिहाय संघटन उभे करणे, या सर्व गोष्टींमुळे त्यांची प्रतिमा विकासाभिमुख जमिनीवरील नेता अशी निर्माण झाली. आणि आज शहरातील प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वॉर्डात, प्रत्येक नागरिकामध्ये एकच चर्चेचा सूर आहे. यावेळी ShaileshThakur यांचा विजय निश्चित. कारण एकीकडे भाजपाची फूट, दुसरीकडे काँग्रेसची गोंधळलेली स्थिती आणि तिसरीकडे शिंदे गटाचा अचानक वाढलेला प्रभाव. या तिन्हींचा परिणाम असा झाला आहे की ShaileshThakur यांच्या बाजूने जनमताची मोठी लाट निर्माण झाली आहे. लोक म्हणतात, काम करणारा नेता हवा, चर्चा करणारा नाही. आणि हा विश्वास फक्त विदर्भ विकास आघाडीला मिळतो आहे. त्यामुळे घाटंजी नगरपरिषद निवडणुकीत विजयाची बाजी कोण मारणार, तर उत्तर एकच, ShaileshThakur. शेवटी मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी सातत्याने सत्यावर आधारित, प्रामाणिक, निर्भीड आणि स्थानिक हिताचे विश्लेषण घेऊन येत असतो.
बाबा आम्हाला काऊन घेता रे बाबा, नको. आम्हाला घेतलं ना, हम्म? त्याला आम्हाला उडून देतात.
जर आमचे हे विश्लेषण तुम्हाला उपयुक्त वाटले असेल तर जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करा. कारण तुमच्या प्रत्येक लाईक, प्रत्येक सबस्क्राईब आणि प्रत्येक शेअरमुळे आमचे बळ वाढते आणि आम्हाला अशीच धडाडीची पत्रकारिता तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी नवी ऊर्जा मिळते. धन्यवाद. T C N news media पाहत रहा.